नमस्कार. मृत्यू लेखमाला लघुलेख दुसरा. शोकसभा. स्थळ नेहरू सेंटर हॉल, वरळी. काळ सन 1998च्या आसपास. ऑफिसमधून मी थेट तिकडेच गेलो. शोकसभा होती कुणा उद्योगपतीच्या आईची बहुधा. माझी पहिलीच शोकसभा, म्हणजे मी उपस्थित राहिलो अशी. सगळे म्हणजे झाडून सगळे शुभ्र वेशात होते. कुटुंबीय पुरुष पांढरा लेंगा सदरा आणि स्त्रिया पांढरी साडी. इतर कोणी आलेले ते पॅन्ट शर्टमध्ये, पण शर्ट पुन्हा शुभ्रच. अगदीच मोजके माझ्यासारखे अनभिज्ञ ते जरा रंगीत शर्ट घातलेले. नशीब गडद रंगाचा तरी नव्हता माझा शर्ट. स्टेजवर त्या मातोश्रींचा मोठा फोटो, त्याला एक चंदनाचा आणि एक फुलांचा असे दोन हार. पार्श्वसंगीत म्हणून भजन सुरू. फोटोसमोर एका तबकात सोनचाफ्याची फुलं. फोटोच्या बाजूस सगळे कुटुंबीय उभे. सगळी पाहुणे मंडळी रांगेत. आधी फोटोला वंदन, चाफ्याचं फूल वाहणं, नमस्कार आणि मग कुटुंबियांची भेट. हॉलमध्ये एका बाजूला चहा कॉफी आणि पिण्याच्या पाण्याची सोय. मला सगळं सगळं नवीन होतं. प्रार्थना सभा असंही म्हणतात कोणी. मग खरंच लाईव्ह भजन ठेवतात कधी कधी कुणाची भाषणं असतात. वेळ जागा ठरलेली असते आणि त्या वेळेत जाऊन भेट दिली की काम फत्ते. टाइम्स ऑफ इंडियामध्ये ठराविक पानात जाहिरातही दिलेली असते. लहानपणी आजोबा कधी म्हणायचे, अरे ते नाना सहस्त्रबुद्धे गेले काल असं कळलं, मी जरा हाक मारून येतो. अक्षरशः काही कळलं नव्हतं तेव्हा. आजोबांनीच उलगडा केला मग की अरे हाक मारणे म्हणजे सांत्वन करणे. आणि आपल्याकडे 13 दिवसात कधीही जायचं, रादर 13 दिवसात जायचंच जायचं. मग येणारा शनिवार रविवार हा हाऊसफुल जातो सांत्वनाला आलेल्या लोकांच्या गर्दीने. मराठी मंडळीत शोकसभा किंवा प्रार्थनासभा विशेष रूढ झाल्या नाहीत अजून. मोजक्या मोठ्या लोकांच्या होतात. बाकी 13 दिवस आव जाव घर तुम्हाला. शोकसभांमधील भाषणे हा तर स्वतंत्र लघुलेखाचा विषय आहे. लंबी चौडी गेलेल्या माणसाशी आपली कशी चांगलीच घसट होती, माझ्यामुळे ते कसे मोठे झाले, ते मोठे होतेच पण मीही तेवढाच मोठा आहे, असं काय काय सगळं. जिवंतपणी एकमेकांच्या गळ्याचा घोट घेण्यापर्यंत आलेले आम्ही कसे गळ्यात गळे घालून असायचो असं बिनदिक्कट खोटं ठोकून देणारे अशी विविध भाषणं ऐकली. बरं, ही पडली शोकसभा. टाळ्या वाजवून थांबवावं म्हटलं तर तेही नाही. ही एक पंचायतच. कितीही आपल्याला भले आवडलं भाषण तरी आता टाळ्या वाजवायच्या की नाहीत हा यक्ष प्रश्न. आणि अखेरीस स्मरणात आहे ती सरांची शोकसभा. सर अचानक गेले. त्या मानाने तरुण वयात गेले. रुईयाच्या सभागृहात प्रचंड गर्दी झाली आणि आम्ही त्यांचे विद्यार्थी अक्षरशः पोरके झाल्यागत मूकपणे रडत होतो.
अभिनिवेशी भाषणं न करताही शोक प्रकट झाला तो असा विराट, सरांच्या कर्तृत्वाला साजेसा. मिजो, असाच एक अशोक दिवस 2025. आजचा बोनस. शोकसभेची सगळ्यात मोठी गमतीशीर अडचण म्हणजे सगळे जे भाषण करतात ते मृत व्यक्तीविषयी चांगलंच बोलतात. म्हणजे यात काही चुकीचं नाही हो, पण गेलेल्या व्यक्तीला काय उपयोग त्याचा? तिला कुठे कळतं काय चांगलं बोलतायत आपल्याविषयी ते. पुण्यातील जुन्या जमान्यातील विद्वान वकील आणि विक्षिप्त म्हणून प्रसिद्ध असलेले प्रभा जोग यांनी जिवंत असताना स्वतःच स्वतःसाठी शोकसभा आयोजित केली होती म्हणे. खरं खोटं नक्की माहिती नाही, पण ऐकून आहे. मला आवडली ही कल्पना. तेव्हा काळे काका या माझ्या काल्पनिक कलंदर व्यक्तीच्या स्वतःच्या शोकसभेची निमंत्रण पत्रिका हा आजचा बोनस. मसुदा माझा आहे आणि तो पत्रिका रूपात प्रत्यक्षात आणलाय माझी मैत्रीण मीना शाह हिने. न जाणो आयडिया आवडली अनेकांना तर हेही सुरू होईल. नवीन खूळ, नवीन प्रथा, काय म्हणाल ते. जिवंतपणेच शोकसभा. नमस्कार.